माननीय मुख्यमंत्र्यांनी आधी सांगितलं आपण त्याच्यासोबतच आहोत शरद पवार घटेल त्या गटाची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाही तर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा मग आमचा निर्णय आम्ही आमचा निर्णय घेऊ आमदार साहेब समाजा पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण पार्लमेंटमध्ये ऐकलं मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे दोन अरे मिनिटं भाषण नाही त्या भाषेमध्ये आपण म्हणला की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला मान्य नाही तुम्ही पक्षाची आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येणार नाहीत रस्त्यावरती फिरायला तुम्हाला वाटला असेल की आमचा खूप मोठा झाला पार्लमेंट मध्ये भूमिका पार्लमेंट मध्ये जी भूमिका आहे पार्लमेंट मध्ये इंडिया आघाडीचीच एक जनगणनेची भूमिका जनगणनेची भूमिका राहुल समाजाची जाट समाजाची दुसरं समाज कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचार पार्लमेंट बरोबर आता